त्याच्या पुढं जाऊ नका, हळूहळू घ्या पुढं हात, पुढं पुढे पुढे घ्या हळूहळू, वाकत वाकत जायचं पुढं. येते चमक?
हां, इथं.
हां, इथं चमक येते, बरोबर ना?
हां.
हां, ह्याच्या पुढे गेल्यावर जास्त येते का बघा.
नाही, इथनं बरोबर हे होते.
कमी होते, ठीक आहे, ओके, ठीक आहे. आता परत एकदा चमक येते त्याच्या अलीकडची स्थिती थांबा, चमक येईस्तोपर्यंत थांबू नका, थोडं घ्या. हां, आता इथं आहे का चमक तुम्हाला?
नाही, इथं.
नाही. हां, मग हळू हळूहळू जावा, जिथं येईल तिथंच थांबा, त्याच्या पुढं जाऊ नका. आली. हां हां, ठीक आहे.
हां.
म्हणजे लक्षात आलं की आपल्याला कुठं आल्यावर चमक येते आहे. दाखवा तुम्हाला, म्हणजे तुमच्या हाताने दाखवा. तिथे येते का? उचला हळूहळू. जाणवतं आहे कुठं?
नाही.
हां, घ्या खाली, बस, ओके, ठीक आहे, एवढा भरपूर झाला.
मोडते पण खडखड.
हळूहळू घ्या. हां, घ्या दुसरा पायवर हळूहळू. जाणवतं आहे का बघा कुठं जाणवतं आहे? हां, अजून वर गेला तर खूप जाणवतं आहे का?
नाही.
हां, नाही, ठीक.
अजून तर नाही.
हां, ठीक आहे, खाली घ्या, घ्या सर.
हा, एवढी.
इथं थोडंसं जाणवतं.
ते इथं जरा येते थोडीशी.
हां, इझी येत नाही.
इथे तेवढ्यापुरतं तिथंच ते होतं, खाली तर काय नाही.
हां, ताण येतो. हां, ठीक आहे.
अजून
तुला दुखावा लागला की त्याच्या पुढे जाऊ नका, एकच पाय सरळ उचा.
नाही, ही करतानाच काम झालं.
हां, आहे का दुखावा?
नाही काय.
हां, बघा, नाही. हां, दुसरा आहे का दुखावा? आहे.
नाही.
उचलताना पण तसं इझी उचलला जात नाही है ना?
नाही, असं येतोय सरळ. हा.
नाही, गुडघ्यात नाही फोल्ड करायचा.
बरं.
हां, स्ट्रेट ठेवायचा, बस बस, इतक्या जोरात नाही, हळूहळू उचलायचा. ठीक आहे, थांबेल.
दुखत नाही बाहेर ही इथं.
हां, एक बारीक आणि एक मोठा. म्हणजे बॉडी इतकं कमी आहे त्याचं.
हम्म.
घेतलं का एवढं?
हं.
हे जेव्हा सेम येईल तर एका साईडची चमक जाईल त्यांची. ठीक आहे, करा बंद. सोडा, श्वास घ्या, सोडा, श्वास घ्या, श्वास घ्या, सोडा, श्वास सोडा. तुम्ही काहीच करायचं नाही.
श्वास घ्या, सोडा. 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 लूज सोडा. कमी आहे, मी तुम्हाला जास्त. श्वास घ्या, सोडा. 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 सरळ करा, स्ट्रेट. इथं जाणवत आहे?
हा, थोडंसं.
इथं?
हा, थोडं.
इथं?
नाही.
इथं?
नाही. हा.
सोडा. दाबा अजून. श्वास घ्या. हां, दाबा अजून. श्वास घ्या, दाबा अजून. हां, लूज सोडा तुम्ही.
तुम्ही असं हलकं सोडून द्या.
हां, दाबा. दाबलं का? श्वास घ्या, सोडा. श्वास घ्या, सोडा. पुढं घ्या थोडं. श्वास घ्या, सोडा. घ्या पुढं थोडं. पुढं घ्या. इथं दाबून द्या.
एक राहिले ना सर.
हां, घ्या घ्या तुम्ही घ्या. तळहात दाबून द्या. हां, सोडा लूज. हां, लूज सोडा हे.
सर, कॉल आहे.
हां.
कॉल आला.
श्वास घ्या, सोडा. श्वास घ्या. घ्या सरळ पाय.
श्वास घ्या, सोडा. श्वास घ्या, सोडा. आला का जवळ? पोटाजवळ बरोबर आला. सोडा लूज, सोडा लूज, सोडा, सोडा लूज, सोडा लूज, सोडा लूज. श्वास घ्या, सोडा. श्वास घ्या, श्वास घ्या. श्वास घ्या, सोडा. श्वास घ्या, सोडा. श्वास घ्या. असा दीर्घ घ्यायचा. हां हां, करेक्ट. घ्या, सोडा. श्वास घ्या, सोडा. श्वास घ्या, सोडा. श्वास घ्या, सोडा. श्वास घ्या, सोडा. एक मिनिट. श्वास घ्या, सोडा. श्वास घ्या, सोडा. गुड. श्वास घ्या, सोडा. Very good. श्वास घ्या, सोडा. श्वास घ्या. एवढं सहन होतं. उचला पाय मागणं, ठेवा खाली. गुड. उचला पाय, लावा टाचा, ठेवा खाली.
हा.
सगळं शरीर अवघडले, मालिश करून घ्या. काय का कामाच्या ह्याच्यात अवघडलंय सगळं.
हम्म. आ, दुखतंय. हा हा, ती बुगळ तेवढं रे.
श्वास घ्या, सोडा. गुड. श्वास घ्या, सोडा. श्वास घ्या, सोडा. सोडा. श्वास घ्या, सोडा. श्वास घ्या.
हा.
हां हां, थांबा.
हा, तिथे.
आता पाय फक्त हळूहळू वर उचला, ते पलीकडचे.
ते.
हां, हळूहळू उचला वर. करेक्ट. ठेवा खाली, उचला, सोडा. तुम्ही नका उचलू.
नाही का?
एकच पाहिजे.
ठेवा खाली. हळूहळू उचलायचं. उचला वर, ठेवा खाली, उचला वर. रिलॅक्स वाटते का दुखावा वाटतोय जास्त? सोडा लूज. पाठीवर झोपा. या कुशीवर झोपा. सेफ कुशी, या कुशी.
दुखत नाही.
रिलॅक्स.
ठेवा खाली. तो उचला, उचला, घाबरू नका. आला का फास्ट? हां हां, थोडं हळू. हां, थोडंसं जाणवलं, म्हणजे पहिल्यापेक्षा कमी आहे. हं? या उठून इकडे. उठताना कसं उठायचं सांगितलं? हां, उठताना काय करायचं?
डाव्या अंगावर हात टेकून.
उघडायचं, हात टेकायचे, शरीर वर घ्यायचं आणि उठून बसायचं. इझी वाटते का?
हा, इझी आहे, थोडंसं इझी.
हां हां, वर उचला. हां.